नमस्कार. सत्याने आता त्या संजय खापरेला थेट दारू पाजून त्याच्याकडून सगळं काही सत्य वदहून घेतलेलं असतं आणि थेट ते व्हिडिओ रेकॉर्डसुद्धा केलेला असतो. आता फुल दारू प्यायलेला Sanjay Khapre start to end सगळं काही सांगत असतानाचा व्हिडिओ सत्याकडे असतो. सत्या लगेचच आता तो व्हिडिओ घरी येऊन मीराला दाखवतो. मीराने तो व्हिडिओ पाहिल्यावरती म्हणत असते, आता तर तुम्हाला कसलीच काळजी करायची गरज नाहीये, आपल्याकडे भक्कम असा पुरावा आहे. पण हा पुरावा आधी आपण कोणालाही दाखवायच्या आधी त्या टकल्या सुजित कुमारला चांगलं चोपून काढलं पाहिजे. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू काही काळजीच करू नको, या टकल्या सुजित कुमारची तर चांगलीच वरात काढणार आहे. आणि लगेचच आता सत्या घरातून बाहेर पडत असताना थेट धूमकेतू म्हणजे मीरा म्हणत असते, अहो थांबा की मी सुद्धा येते. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, चल की धूमकेतू, आपण दोघं मिळून त्याची चांगलीच वाजवू. आणि अशातच आता थेट दोघं घरातून बाहेर पडलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता सत्या आणि धूमकेतू थेट सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये येऊन धडकलेले असतात. त्यावेळेला सुजित कुमार अचानकपणे घाबरतो. तो स्वतःशी बोलत असतो, सत्या आणि तोही थेट माझ्या ऑफिसमध्ये येऊन धडकलाय, याचा अर्थ काय समजू मी? याला तर मी कोणत्याही प्रकारचा त्रास दिलेला नाहीये. आणि तेवढ्यात सत्याने सुजित कुमारची कॉलर धरत त्याला खेचत फरफटत एक प्रश्न विचारलेला असतो, काय मग टकल्या सुजित कुमार, तुला कसा मारू मी, तू फक्त सांग मला. त्यावर लगेचच आता सुजित कुमार म्हणत असतो, ए सत्या, स्वतःला काय भाई समजतोयस का तू? विसरतोयस का मी? मी सुजित कुमार आहे, सुजित कुमार. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे जर तू एस फॉर सुजित कुमार असशील ना तर मी एस फॉर सत्या आहे, विसरलास का तू? आणि अशातच आता सुजित कुमार म्हणत असतो, पण झालंय काय, तू असा अचानकपणे येऊन का धडकलास धूमकेतू सारखा? आणि तो मीराकडे बघून हसत असतो. त्याच वेळेला आता थेट सत्याने सुजित कुमारची गचांडीच पकडलेली असते आणि कराक्कन फिरवलेली असते. सत्या म्हणत असतो, जरा जास्तच धूमकेतू करायला लागलायस तू. आणि तेवढ्यात आता सत्याला सुजित कुमार म्हणत असतो, माफ कर, पण झालंय काय? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे नालायका टकल्या, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या विरोधात जाऊन एवढं मोठं षडयंत्र रचायची? त्यावर लगेचच आता सुजित कुमार म्हणत असतो, नेमकं काय म्हणायचंय तुला, मला काय समजलेलं नाहीये. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, ए टकल्या, सरळ सांगून समजत नाहीये का तुला? ठीक आहे, अहो तुम्ही तुमच्या पद्धतीने याची खबरदारी घ्या. आणि लगेचच आपण पाहतोय सत्याने दे दनादन दे दनादन दे दनादन सुजित कुमारला तुडवायला सुरुवात केलेली असते. चांगल्या चारी बाजूने तुडवल्यानंतर सुजित कुमारला सत्या म्हणत असतो, काय मग अजूनही तुला मार खायचा आहे का? त्यावर सुजित कुमार म्हणत असतो, अरे नको मारू बाबा, मला सांग काय करायचं ते मी करायला तयार आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, तू मला सांग, त्या विक्रांत बरोबर मिळून तू मला त्या तुरुंगात टाकण्याचा प्लॅन रचला होतास. त्यावर मात्र आता सुजित कुमार म्हणत असतो, मी हा प्लॅन रचला नव्हता, हा सगळा प्लॅन त्या विक्रांतचा होता, ढवळीकरचा, मी फक्त त्याला त्यात साथ दिली. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, हो ना, तू साथ दिलीस ना, मग आता तूच चल त्या ढवळीकरकडे सगळं कबूल करायला. म्हणजे कसं आहे, माझ्याकडे एक चांगलाच व्हिडिओ पुरावा राहील. त्यावर मात्र आता टकल्या तयार झालेला असतो आणि मग सुजित कुमारची गचांडी पकडत सत्याने आता थेट ढवळीकरच्या घरात आणून त्याला ढकललेलं असतं. अचानकपणे दार ढकलून आत आलेल्या सत्याला थेट ढवळीकर म्हणत असतो, ए रोडवरचा गुंड, तू माझ्या घरात शिरलायस काय? थांब, आत्ताच पोलिसांना बोलवतो आणि तुला चांगले चक्की पिसिंग करायला लावतो. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अय ढवळीकर, जास्त शहाणपणा करू नकोस, पोलिसांना बोलवशील ना तर तूच अडकशील, तसंही आम्ही तुला पोलिसात देणारच आहोत. त्यावर मात्र आता ढवळीकर हसायला लागतो. तो म्हणत असतो, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? तू मला पोलिसात देणार? विसरताय तुम्ही, माझा पोलीस मित्र पोलीस खात्यात आहे, त्याला एक फोन केला ना तर तुमची रवानगी थेट तुरुंगात होईल. त्यावर लगेचच आता सुजित कुमार बोलत असतो, ए ढवळीकर, आता तू काही करू शकत नाही. सत्याभाईने चारी बाजूने मला चांगलंच कुटलंय आणि त्याला कळून चुकलंय की त्याला आत टाकण्यात तुझाच हात आहे. त्यावर मात्र आता रिया तिथेच असते. ती म्हणत असते, बाबा काय काय ऐकते मी सगळं, म्हणजे सत्याला तुरुंगात टाकायला तूच प्लॅन केला होतास? त्यावर लगेचच आता सुजित कुमारच्या समोर ढवळीकर म्हणत असतो, ए सुजित कुमार, जास्त शहाणपणा करू नको, तुला काय या लोकांनी विकत घेतलंय की काय, तू यांच्या बाजूनी बोलतोयस? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ढवळीकर जरा शांत बस. आणि तेवढ्यात आता व्हिडिओ बनवलेला असतो, तो कोणता, सत्याने त्या संजय खापरेचा, आणि तो व्हिडिओ आता मीराने प्ले केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे संजय खापरे असं म्हणत असतो, मला हे सगळं करण्यासाठी पन्नास हजार रुपये त्या ढवळीकरने देऊ केले आहेत. या सगळ्यासाठी त्याने पन्नास हजार रुपये दिले आणि त्याने म्हटलं होतं की सत्याच्या गाडीखाली येऊन माझा मृत्यू झाला आहे असं चित्र निर्माण करायचं आहे.
त्यावर मात्र आता रिया लगेचच बोलत असते, डॅड मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. तू चक्क एका साधारण माणसाला अडकवण्यासाठी एवढा मोठा प्लॅन रचलास. त्यावर लगेचच आता ढवळीकर म्हणत असतो, मी काही केलेलं नाहीये, हे सगळं सत्या मुद्दामून करतोय. सत्या लक्षात ठेव, त्या त्या संजय खापरेला तू दारू पाजून खोटं बोलायला लावलंस का? आणि अशातच आपण पाहतोय आता सत्याने ढवळीकरला चांगलंच फटकवायला सुरुवात केलेली असते आणि तेवढ्यात सुजित कुमार म्हणत असतो, ए ढवळीकर, मान नजर कवच फटकून तुला कुटकून काढेल तो. त्यावर मात्र आता दोन चार फटके खाल्ल्यानंतर आता ढवळीकरला कळून चुकलेलं असतं, सत्याला नडलो तर सत्या आपल्याला उभा ठेवणार नाही, तो चांगलाच आडवा करून टाकेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय मीरा म्हणत असते, अहो आता या दोघांना पोलिसात द्यायची वेळ झाली आहे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं आणि मीच माझ्या बापाविरोधात साक्ष देणार आहे. अशातच आता थेट सुजित कुमारच्या बाजूला असलेला ढवळीकर म्हणत असतो, रिया बेटा काय बोलतेस तू हे, मला तू पोलिसात देणार? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो, एका निर्दोष माणसाला तुम्ही तुरुंगात टाकण्याचं जे काही पाप करताय ना त्यासाठी तुम्हा दोघा नालायकांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि अशातच आता सुजित कुमार म्हणत असतो, मला या सगळ्यात अडकवायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता थेट सत्याने चांगले चपचपीत अशी कानाखाली सुमित चुबातकर दिलेली असते आणि तो म्हणत असतो, पुन्हा जर थोबाड उघडलंस ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.